नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी Easy cook या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे गवती चहा वापरून घरगुती हेल्दी, टेस्टी आणि डाएट फ्री असा गवती चहा. ही गवती चहाची पानं तोडलेली आहे. आता हा आपण गवती चहा बारीक कट करून घेऊया. याच्यासाठी आपण एक चमचा साखर घेतली, एक दालचिनी, एक लवंग आणि सुंठ पावडर घेतलेली आहे. गवती चहा आपण बारीक कट केलेला आहे. आता आपण गॅसवरती चहाचं भांडं ठेवूया. गॅस पेटवून घेऊया. याच्यामध्ये आपण दोन कप पाणी घालून घेऊया. या पाण्यामध्ये आपण गवती चहा टाकून घेऊया आणि याला पाच मिनिटं उकळू द्या. आता आपण खलबत्त्यामध्ये दालचिनी आणि एक वेलची थोडीशी कुटून घेऊया. याला एक मिनिट लागेल. आपली दालचिनी आणि वेलची कुटून झालेली आहे, थोडीशी आपण फोडून घेतलेली आहे. आता ती आपण चहामध्ये टाकून घेऊ आणि ही सुंठ पावडर ती पण आपण चहामध्ये टाकून घेऊ. त्याला एक मिनिट उकळू द्या. सुंठ, दालचिनी, वेलची आणि गवती चहा आपला उकळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा साखर घालून घेऊया आणि याला पाच मिनिटं उकळी येईपर्यंत असंच शिजत राहू द्या. गवती चहाला आता छान उकळी आलेली आहे आणि वास पण खमंग येतोय गवती चहाचा. हा आपला असा घरगुती उगवलेला गवती चहापासून हेल्दी, डाएट फ्री असा चहा तयार आहे. तो आता आपण कुल्हडमध्ये गाळून घेऊया. हा आपला मस्त असा गवती चहा तयार आहे. तो आता आपण कुल्हडमध्ये गाळून घेऊया. गवती चहामुळे ॲसिडिटी होत नाही, डाएट फ्री आहे आणि हेल्दी पण आहे. असा हा आपला गवती चहा तयार आहे. प्यायला मस्त आणि हेल्दी असा डाएट फ्री. जर तुम्ही माझ्या Easy cook चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पाहत राहा Easy cook चॅनल. धन्यवाद.